ते स्कंदपुराण वगैरे पुराणामध्ये शिवभक्त असलेल्या एका कन्नप्पा नावाच्या व्याधाची कथा येते पा. तो कन्नप्पा काय करायचा? <clears throat> कन्नप्पाची कथा अशी आहे, एका व्याध राजाच्या पोटी, पारधी राजाच्या पोटी जन्माला आलेला तो एक मुलगा, राजाच्या पोटी जन्मलेला पण व्याधाच्या पोटी जन्मलेला, अरण्यामध्ये राहणारा, जंगली लोकांबरोबर विचरण करणारा. तारुण्यात आला, <clears throat> पंधरा वीस वर्षाचं, वीस वर्षाचं त्याचं साधारणपणे वय झालं आणि त्याला असं वाटायला लागलं की बाबा आपण आता या जंगलाचे राजे पुढच्या काळामध्ये होणार, आता युवराज पदावर आपला अभिषेक व्हायला लागला, म्हणजे भविष्यातले आपण या जंगलाचे जर राजे असू <clears throat> तर आपल्याला या जंगलातल्या उग्र उग्र प्राण्याचा संहार करता आला पाहिजे. याच्याकरता शिकारीचं ज्ञान असलं पाहिजे. शिकारीचं ज्ञान त्यानं घेतलेलं होतं, पण ते असं प्रत्यक्षामध्ये रानात जाऊन शिकार करणं वगैरे तो अजून तो शिकायचा होता. त्याला निशाण कसं साधावं वगैरे वगैरे शिकवलं गेलेलं होतं. कोणतीही शस्त्र कशी चालवावी त्याला माहिती झालेलं होतं, पण प्रत्यक्षात त्या शस्त्राचा वापर करून एखाद्या प्राण्याचा निरोध करणं, एखाद्या प्राण्याला आकळणं, एखाद्या प्राण्याला मारणं <clears throat> त्याला अजून जमलेलं नव्हतं. या कन्नप्पानं विचार केला, आपण रानात जावं, एखाद्या प्राण्याची शिकार करून बघावं <clears throat> असं मनात आलं. शिकारीचं ज्ञान तर झालंय, कशी आपण पारध करायची हे का आपल्याला शिकवलं गेलेलं आहे, पण नेमकी शिकार कशी करायची हे रानात गेल्याशिवाय शिकायला मिळणार नाही. गादीवर पडून एखाद्या माणसाने पोहण्याच्या सगळ्या पवित्र्याचा अभ्यास केला आणि पाण्यात जाऊन तो पडायला लागला, पोहायचा प्रयत्न करायला लागला. पोहता येईल का? पोहता येत नाही. पोहणं शिकायचं असेल तर पाण्यातच पडावं लागतं, शिकार करायची असेल तर रानातच जावं लागतं. अरे घरामध्ये तुम्ही ते निशाण साधणं वगैरे सगळंच्या सगळं जरी शिकलेले असाल तरी रानात गेल्याशिवाय काय उपयोग आहे हो? असा विचार करून त्या कन्नप्पाने काय केलं, आपल्या बापाला सांगितलं, म्हणे बाबा <clears throat> मला शिकार करायची आणि रानात जाऊ द्या म्हणे. बापाने सांगितलं काही अडचण नाही, आपण पारधीच आहोत, व्याधच आहोत, आपल्या रानात जायचंच आहे, शिकार करायचीच आहे, पण काय कर म्हणे, अजून तुला जंगलाचा परिचय नाही. जंगलामधून फिरत असताना एखादं हिंस्त्र श्वापद जर अंगावर चालून आलं तर त्याचा प्रतिकार कसा करावा, त्याला कसं आकळावं अजून तुला ठाऊक नाही. त्याच्यामुळं तू तरुण आहेस, <clears throat> तडफदार आहेस, तुझ्या अंगात ताकद आहे, तुला शस्त्र कशी चालवावी त्याचं ज्ञानही दिलं गेलेलं आहे. सगळं जरी खरं असलं तरी प्रत्यक्ष रानात गेल्याच्या नंतर हिंस्त्र श्वापद अंगावर चालून आल्याच्या नंतर प्रतिकाराकरता कराव्या लागणाऱ्या योजना याचं अनुभवात्मक ज्ञान तुझ्याकडे नाही. म्हणून एक काम कर म्हणे, तू जा रानात, शिकार तूच कर, पण तुझ्यासोबत माझे दोन अनुभवी सेवक देतो, त्यांना तू सोबत घेऊन जा म्हणे. त्यांना ठीक आहे म्हणून सांगितलं. बापाने एक दोन चार सेवक दिले. हा रानामध्ये गेला. <clears throat> रानात गेल्याच्या नंतर इकडे तिकडे फिरताना एक असं उन्मत्त असलेलं एक रानडुकरासारखं जनावर त्याच्यासमोर आलं.
यानं त्याच्या पाठीमागं लागून त्याची शिकार करायची ठरवली. त्याला बाण मारायचा ठरवला. त्याच्या पाठीमागं धावत राहिला, त्याला बाण मारला. त्याला बाण लागल्याच्या नंतर ते रानडुक्कर जे रानामध्ये इकडे तिकडे पळत राहिलं, त्याच्या पाठीमागं लागून ते पडलं की नाही, मेलं की नाही हे पाहाय करता तो त्याच्या पाठीमागं भरधाव घोड्यानिशी धावायला लागला. धावता धावता बऱ्याच दूरपर्यंत गेला. सोबत आलेले हे जे बापानं दिलेले सेवक होते ते मागं पडले आणि कन्नप्पा एकटा त्या रानडुकराच्या पाठीमागं गेला. जंगलात रस्ता भटकला. आता डुकर काय सरळ सडकेनं पळतं काय हो, ते इकडं तिकडं रानात जेव्हा धावायला लागलं तेव्हा त्याच्या पाठीमागं धावण्यामध्ये याचा रस्ता भटकला गेला. हा रानात कुठं आपण आलो त्याला काही कळेना. एवढ्यात त्याच्या बापानं पाठवलेले सेवक कसे तरी कसे तरी त्याला शोधत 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 त्याचा माग काढत काढत त्याच्यापर्यंत पोहोचले. रानडुक्कर मेलेलं त्यानं दाखवलं. त्यानं सांगितलं म्हणे माझी शिकार झाली, मी बरोबर याला बाण मारला, याला बाण लागला, <clears throat> हा इथं मरून पडला, हे निश्चित मला कळालं, म्हणजे मला शिकार करता येते. समाधानाची गोष्ट बोलला. बोलल्याच्या नंतर त्याने सांगितलं, वा फार चांगलं झालं म्हणे राजकुमार, फार छान झालं, <clears throat> आता आपण परत चलावं. एक शिकार झाली ना, आता याच्यापेक्षा जास्त शिकार करायचं कारण नाही, आपण तुम्हाला शिकार करता आली एवढं कळालं ना, आता चला घरी चला परत. असं ते सगळे सेवक बोलत असताना त्या कन्नप्पाचं लक्ष समोरच्या एका टेकडीवर असलेल्या मंदिराकडे गेलं. ते मंदिर पाहिल्यापासून त्याच्या मनाला त्या मंदिरात असणाऱ्या देवाच्या संबंधानं पराकोटीचा श्रद्धाभाव निर्माण झाला होता. कसा निर्माण झाला? दैवयोगच बरं का. मागचं काहीतरी पुण्य असेल, पूर्वपुण्य काहीतरी त्याचं फळाला आलं आणि त्याच्यामुळं त्याला तिथल्या देवतेच्या संबंधानं श्रद्धाभाव निर्माण झाला. आणि तो म्हणायला लागला, ते मंदिर इथून जे मला दिसायला लागले ना, ते मंदिर मला काहीतरी माझ्या संबंधातलं वाटतं, तिथं जायचं आणि त्या देवाची सेवा करायचं माझ्या मनामध्ये. कोण आहे? पारधी आहे. आचरण कसं आहे? डुक्कर मारले आत्ता त्यानं. अशा अवस्थेमध्ये त्याला देवाच्या संबंधानं पराकोटीचा प्रेमभाव निर्माण झाला. आणि त्या कन्नप्पानं सांगितलं आपल्याला त्या मंदिरात दर्शनाला जायचंय. त्याच्या काय कारण आहे त्या देवाच्या संबंधानं मला प्रेम निर्माण होण्याचं मला माहिती नाही, पण आत्ता ते मंदिर पाहिल्यापासून मला तिथल्या देवतेचं प्रेम निर्माण झालेलं. कोण देव तिथं बसलाय माहिती नाही. तिथे भगवान महाविष्णू आहेत का भगवान शंकर आहेत, ब्रह्मदेव आहेत, गणपती आहेत, कोण बसलंय तिथं मला माहिती नाही, पण त्या मंदिरात असलेल्या देवतेच्या संबंधानं मला प्रेमभाव निर्माण झाला, आपण तिकडं जायचं. या सोबत आलेल्या सेवकाने सांगितलं, वा म्हणे राजकुमार, <clears throat> फार चांगली गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे, तुमच्याच घराण्यातल्या पूर्वजांनी, तुमच्याच वाडवडिलांनी बांधलेलं हे मंदिर आहे, भगवान शंकराचं मंदिर आहे. आपले पिताश्री जेव्हा रानामध्ये आमच्या येतात तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत असतो, अनेक वेळेला असायचो. इथं आल्याच्या नंतर या टेकडीवरच्या या मंदिरात जाऊन त्यांनी शिवाचं दर्शन घेतलं नाही असं कधीच घडलं नाही. आले की इथं शिवदर्शनाला ते जातच असतात. आणि हे मंदिर पाहिल्यावर तिथल्या देवतेच्या संबंधानं प्रेमभाव निर्माण झाला असं तुम्ही जर बोलत असाल, पूर्वजाची तुमच्यावर कृपा आहे, देवाची तुमच्यावर कृपा आहे, चला म्हणे दर्शनाला आपण सगळेच जाऊ. हे त्या टेकडीवर आले.
मंदिरात गेले, भगवान शंकराचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराचं दर्शन सर्वांनी घेणं झाल्याच्या नंतर या कन्नप्पाच्या अंतःकरणामध्ये देवाच्या संबंधानं जे प्रेम दाटून आलं, त्या कन्नप्पानं भगवान शंकराच्या त्या लिंगाला गाढ मिठी मारली आणि मिठी मारून तो कन्नप्पा रडत रडत बोलायला लागला, देवा काय दुर्दशा आहे हो म्हणे तुमची, जगाचे स्वामी तुम्ही पण तुमच्या मंदिराला दरवाजा नाही, जगाचे स्वामी तुम्ही पण तुमच्या अंगावरचा पालोपाच पालापाचोळा <clears throat> झाडायला इथं कोणी नाही, जगाचे स्वामी तुम्ही पण तुम्हाला देवा कोणी आंघोळ घालत नाही, जगाचे स्वामी तुम्ही, जगाला प्रकाश देणारे तुम्ही <clears throat> पण तुमच्या मंदिरात देवा दिवावात नाही, काय करावं म्हणे, काय करावं <clears throat> काय करावं <clears throat> असं कन्नप्पा प्रेमानं त्या देवाशी बोलायला लागला. आणि देवाशी बोलता बोलता कन्नप्पानं सांगून टाकलं, देवा आजपर्यंत झालं ते झालं, पण आता मी आलो ना, मी तुमची सेवा करण्याकरता माझं जीवन सगळं समर्पण करतो <clears throat> आणि अखंड तुमची सेवा करतो म्हणे, मी आता तुमची सेवा करणार आहे. कन्नप्पा तिथं देवाची रोज सेवा करायला लागला. चार दोन दिवस गेले आणि बापाच्या सोबत दिलेले जे सेवक होते या सेवकाने सांगितलं की म्हणे महाराज आपल्याला परत गेलं पाहिजे, मंदिरात देवाची सेवा झाली ना, चार दिवस सेवा केली ना तुम्ही, पाहिजे असेल तर अजून एक दिवस थांबा ना. त्यांनी सांगितलं नाही म्हणे, आता मी इथं थांबणार आहे, तुम्हाला परत जायचं तर तुम्ही परत जाऊ शकता. हे बापानं पाठवलेले सेवक त्याची समजूत घालून थकले आणि हा येत नाही असं दिसलं की ते परत गेले. परत गेल्याच्या नंतर एकटा कन्नप्पा भगवंताची सेवा करायला लागला. आता त्या कन्नप्पाची म्हणजे भिल्लाची देवाची सेवा कशी असणार आहे हो, काय सेवा करीत होता तो, त्याची सेवा कशी होती सांगू. तो काय करायचा, सकाळी उठल्याबरोबर रानात जायचा. रानात गेल्याच्या नंतर त्याचं पहिलं काम एखादं रानडुक्कर मारणं, ते मारलेल्या रानडुकराचं मांस काढणं, ते मांस काट्या काटक्यावर शिजवणं, <clears throat> ते भाजून घ्यायचं, ते भाजून घेतलेलं मांस पानाच्या पत्राळीमध्ये गुंडाळायचं, आपल्या बगलेत दाबून धरायचं, देवाला नैवेद्य लागेल ना याच्याकरता ती सोय म्हणून तो मांसाचा तुकडा त्यानं भाजून घेतलेला असायचा सोबत. त्याच्यानंतर रस्त्यानं इकडं तिकडं जाताना कुठं जर मधमाशाचं पोळं दिसलं तर ते पोळं झाडायचं, <clears throat> एखादा पानाचा द्रोण करून त्याच्यामध्ये ते म तो मध साठवून घ्यायचा. मध मिळाला, शिजवलेलं मांस आपल्याजवळ रानडुकराचं आहे ते घ्यायचं <clears throat> आणि पुढं जाता जाता एखाद्या डबक्यामध्ये त्यांना स्नान करायचं. ते स्नान झाल्याच्या नंतर देवाच्या स्नानाकरता पाणी सोबत घ्यायचं म्हणून चुळेमध्ये पाणी भरून घ्यायचं, तोंडात पाणी भरून घ्यायचं, देवाला स्नान घालायचं, अभिषेक घालायचं म्हणून चुळेत पाणी घ्यायचं. तिथून त्या डबक्यातून बाहेर पडल्याच्या नंतर बेलाचं फुलाचं एखादं झाड जर रस्त्यानं दिसलं तर त्याचं ते बेल फुल तोडणं झाल्याच्या नंतर विस्कटलेल्या केसामध्ये ते सगळं खोचून जमा करून संग्रहित करून घ्यायचं देवाला समर्पण करण्याकरता. जवळ का पिशवी आहे का काय राहणार त्याच्याजवळ, जंगली माणूस, व्याधाचा मुलगा, त्याच्याजवळ काही सामग्री नाही अशी साठवण्याची वगैरे. म्हणून अशा पद्धतीनं बेलफूल जमा करणं झालं, देवाच्या अभिषेकाकरता पाणी तोंडात घेणं झालं, देवाच्या नैवेद्याकरता म्हणून मांसाचा गोळा शिजवून घेणं झालं.
मध सोबत घेतला. हे सगळं सोबत घेणं झाल्याच्या नंतर ऐका, तो मांसाचा गोळा बगलेत दाबलेला, तो द्रोण मधाचा हातामध्ये डाव्या हातात धरलेला, उजव्या हातात धनुष्य धरलेलं, <clears throat> त्याच्यावर धन बाणाची योजना केलेली, कारण रानातून जाताना पुन्हा एखाद्या हिंस्त्र श्वापदाने झडप घातली अंगावर तर काय करा, त्याचा प्रतिकार करण्याकरता म्हणून असा सज्ज धनुष्य धरून, एका हातात ते धनुष्य धरून, एका हातामध्ये तो मधाचा द्रोण आणि तोंडामध्ये पाणी वगैरे ही सगळी सामग्री घेऊन कन्नप्पा इकडं तिकडं पाहत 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 शिवालयात यायचं. शिवालयात आल्यावर पहिल्यांदा काम काय, जगद्गुरु शंकराचार्यांनी शिवानंद लहरी नावाच्या त्यांच्या एका ग्रंथामध्ये, लहानसा ग्रंथ आहे शंभर सव्वाशे श्लोकाचा आचार्यांचा, त्याच्यामध्ये या कन्नप्पाच्या सेवेचं वर्णन केलंय. तो सेवा कशी करत होता, मार्गावर्तित पादुका पशुपते हे अंगस्य कूर्चायते. आचार्यांनी काय वर्णन केलं, तो मंदिरात आला, धनुष्यबाण बाजूला ठेवायचा, <clears throat> बाजूला ठेवल्याच्या नंतर पाया त्याच्या जोडे तसेच असायचे. मंदिरात जरी आला तरी जोडे काढून मंदिरात यावं त्याला माहिती नाही. जंगलात फिरून फिरून त्या जोड्याची लक्तर झालेली, लोंबायला लागलेलं त्याचं कातड असं, आणि अशा त्या जोड्यानी, जोड्या सकट पायाने त्याने आदल्या दिवशी देवाला समर्पण केलेलं बेलफूल बाजूला करायचं. आचार्य काय वर्णन करतात, मार्गावर्तित पादुका, रस्त्यानी ज्या वाहना पायात घालून तो चालून आलेला असायचा, पशुपते हे अंगस्य कूर्चायते, पशुपतीच्या म्हणजे भगवान शंकराच्या अंगावरचा आदल्या दिवशी वाहिलेला बेल, आदल्या दिवशी वाहिलेली फुलं हे सगळंच्या सगळं कूर्च म्हणजे झाडून काढण्याकरता म्हणून त्याच्याजवळ केरसुनी कोणती, मार्गावरती तर पादुका. त्याच्याने देवाचं अंग झाडणं झालं. ते अंग झाडणं झाल्याच्या नंतर देवाला अभिषेक घालायचा. अभिषेक कुठला हो, गंडोशांबू निषेचनम. <clears throat> गंडोश म्हणजे चूळ, त्या गंडोशामध्ये धरून आणलेले जे अंबू म्हणजे पाणी, त्याचं निषेचन करणं म्हणजे देवाच्या अंगावर चूळ भरणं, हा त्याचा देवाला अभिषेक होता. पण त्यानं देवाच्या अंगावर चूळ भरल्याच्या नंतर भगवान शंकराला जो आनंद वाटायचा त्या आनंदाचं वर्णन करताना आचार्याने सांगितलं, गंडोशांबू निषेचनम मुररिपोहो पुररिपोहो दिव्याभिषेकायते. त्रिपुरासुराचा नाश करणाऱ्या त्या भगवान शंकराला या कन्नप्पानं त्याच्या अंगावर चूळ भरल्याबरोबर कोणीतरी भक्त महात्मा मला दिव्य अभिषेक करतो असं वाटायचं. माणिक्याभिषेक असतो, वैडूर्याभिषेक असतो असं म्हणून जो अभिषेक केला जातो की नाही, नवरत्नाचा अभिषेक, तसा दिव्य अभिषेक. चारही समुद्राचं पाणी आणून मला कोणीतरी अभिषेक करतो, स्वर्गंगेचं पाणी आणून कोणीतरी मला अभिषेक करतो, असा आनंद देवाला वाटायचा. कशातून? त्या कन्नप्पानं देवाच्या अंगावर चूळ भरली.
त्याच्यातून देवाला एवढा आनंद झाला. आता हे झालं, देवाचं स्नान झालं, अंग स्वच्छ करणं झालं. पहिल्यांदा जोड्यासकट पायानं देवाला साफ केलं, चूळ भरून देवाला अभिषेक घातला. अभिषेक झाल्याच्या नंतर देवाला आता बेलफुल समर्पण करायचं. कन्नप्पाने काय करावं, देवाच्या अंगावर असं वाकायचं, ओणवं व्हायचं आणि आपल्या केसात ते खोचून आणलेलं बेलफूल सगळं देवाच्या अंगावर टाकण्याच्या निमित्तानं नुसते केस झाडायचे हो. ते केस झाडल्याच्या नंतर बेलफूल जसं पडत होतं तसं याचे केस सुद्धा गळून देवाच्या अंगावर पडत होते. पण देवाला त्याच्यातून आनंद होता, देवाला आनंद होता. कोणीतरी भक्त महात्मा मला नवीन नवीन फुलं आणून देतोय, समर्पण करतोय, असा देवाला आनंद वाटायचा बरं का. ते बेलफूल समर्पण करणं झालं, देवाला नैवेद्य. भगवान शंकराचा स्वभाव असा म्हणतात, त्यांना स्नानानंतर गंधफूल समर्पण केल्यावर, बेल समर्पण केल्यावर नैवेद्याला उशीर चालत नाही. बाकी कोणत्याही देवाला नैवेद्याला वेळ चालतो. पांडुरंगाला नैवेद्य द्यायला वेळ लागला चालतो, <clears throat> शंकराला नैवेद्याला विलंब चालत नाही. लगेच जेवायला पाहिजे त्यांना. मग लगेच जेवायला पाहिजे तर याच्याजवळ काय होतं हो, ते आणलेला मध <clears throat> आणि तो मांसाचा तुकडा. जगद्गुरु शंकराचार्य त्याच्या मांसाचं वर्णन करतात, किंचित भक्षित मांस शेष कवलम. बरं का, त्याला काय दिलं, मांस कवल, मांसाचा घास दिला त्यानं देवाला. पण तो कसा, ते मांस कोणाचं, डुकराचं. ते मांस काढणं झालं आधीच, ते मांस, त्यात ते डुकराचं, त्याच्यात ते शिजवलेलं, उत्तरोत्तर अपवित्रता त्याच्या ठिकाणी निर्माण होते बरं का. मांस म्हणलं कीच अपवित्र, डुकरासारख्या प्राणाचं म्हणलं की अधिक अपवित्र, ते शिजवलं म्हणलं अजून अपवित्र बरं का. आणि शिजवल्याच्या नंतर तरी त्यानं जसंच्या तसं देवाला आणून दिले का, किंचित भक्षित. ते कसं चवदार झाले की नाही खाऊन बघायचं. देवाला बेचव देऊन काय करायचं हो, देवाला गोड बोर दिली पाहिजेत. याच्याकरता शबरीनं आंबट बोर येऊ नये म्हणून प्रत्येक बोर जसं उष्ट करून ठेवलेलं असायचं ना, तसं कन्नप्पा सुद्धा रोज रोज मांस चवदार झाले की नाही हे पाहायचं ना. किंचित भक्षित मांस शेष कवलम, याच्या खाण्यातून उरलेला तो मांसाचा तुकडा तो देवाला नैवेद्य म्हणून समर्पण करायचा. पण देवाला किती आनंद. आचार्य वर्णन करतात, नव्योपहारा येते, कोणीतरी भक्त मला रोज रोज नवीन नवीन फराळाचे पदार्थ आणून समर्पण करायला लागला. हा देवाला आनंद आहे, देवाला एवढा आनंद आहे. आता विचार करा, कन्नप्पाने केलेल्या या पूजेमध्ये कोणता पूजा प्रकार आपल्या दृष्टीनं, सामान्य माणसाच्या दृष्टीनं, व्यवहारी माणसाच्या दृष्टीनं योग्य पूजा प्रकार कोणता सांगा ना. देवाचं अंग साफ करण्याकरता जोड्याने देवाला झाडलं, चांगलंय. देवाला बेलफुल समर्पण करण्याकरता म्हणून देवाच्या अंगावर ओणवाहून केस झाडले, चांगलंय.
काही चांगलं नाही ना. देवाला अभिषेक घालण्याकरता देवाच्या अंगावर यानं चूळ भरली, चांगलं आहे? नाही ना. देवाला नैवेद्य समर्पण करण्याकरता म्हणून मांस, तेही डुकराचं, तेही शिजवलेलं, तेही खाऊन पाहिलेलं, उष्ट केलेलं, तर देवाला समर्पण करतो. काही चांगलं नाही ना, काही चांगलं नाही. मग हे सगळं चांगलं नसताना देवाला जो आनंद होता याचं कारण काय? जगद्गुरु शंकराचार्य सांगतात, याचं एकमेव कारण त्या कन्नप्पाच्या अंतःकरणात असलेला भक्तिभाव. <clears throat> भक्ती किन्न करोती. आचार्य विचारतात आपल्याला, भक्ती काय करत नाही बाबा? अहो वनचरो, <clears throat> अरे बाबा एक सामान्य जंगली माणूस, वनचर माणूस, पण भक्ता वतंसा येते. भक्ताच्या मुकुटमण्यासारखी त्याची योग्यता भगवंताने सिद्ध करून दिली आणि त्याला कैलासाला नेलं. त्या कन्नप्पाच्या भक्तीची देवानं परीक्षा पाहिली, परीक्षा पाहिली. हे आचार्याने केलेलं वर्णन संपलं, पण पुढं चला <clears throat> थोडं त्या कन्नप्पाचं चरित्र आणि त्याची भक्ती बघा. काय माणसं जे आपण बोलू त्याच्यातून जेवढं काही विपरीत घेता येतं तेवढं घ्यायला तयारच असतात बघा. देवाला खुश करायचं असेल तर जोड्यानं झाडलं पाहिजे. मला एक जण बोलला, तुम्ही कन्नप्पाच्या कथेत नाही का सांगितलं देवाला खुश करायचं असेल तर त्याच्या अंगावर चूळ भरावी, <clears throat> देवाला खुश करायचं असेल तर त्याला मांसाचा नैवेद्य दाखवा. कन्नप्पावर देव खुश झाला नाही का? अरे कन्नप्पासारखी भक्ती असू द्या आणि कन्नप्पासारखं जंगली पण तुमच्या ठिकाणी असू द्या, मग तुम्ही केलेलं सगळं देव सहन करायला तयार आहे. तुमच्या ठिकाणी जंगलीपणाही नाही, तुमच्या ठिकाणी कन्नप्पासारखं अज्ञानही नाही, तुमच्या ठिकाणी कन्नप्पासारखा भगवंताच्या विषयीचा प्रेमभावही नाही, आणि तुम्ही वाटेल ते केलेलं देवाने सहन करावं असं जर कोणी म्हणायला लागलं ते कसं शक्य आहे? शक्य होत नाही. कन्नप्पाचा भक्तिभाव बघा. पुढं काय झालं? काही दिवसाच्या नंतर देवाच्या मनात हा ही कन्नप्पाची सेवा चालू होती बरं का. कन्नप्पा देवाला हे सगळं देवाची पूजा करणं झालं, देवाला तो मांसाचा गोळा नैवेद्य म्हणून समर्पण करणं झालं की मग उरलेला तो मांसाचा गोळा स्वतः खायचा, आपले पोट भरायचा, दिवसभर देवाशी बोलत बसायचा. करमणूक पाहिजे ना देवाला, आपल्याला करमणूक पाहिजे, देवालाही करमणूक पाहिजे, म्हणून यानंच देवाशी बोलायचं आणि देवाकडून उत्तर यानंच बोलायचं. आप एक पात्री प्रयोगासारखं <clears throat> त्यानं देवाशी बोलावं, देवाचं उत्तर यानंच बोलावं, असा संवाद दिवसभर करायचा. संध्याकाळी बसून थोडं भजन करायचं, काहीतरी त्याला जसं जमेल तसं टाळी वाजवून वगैरे वगैरे त्याच्या जंगली पद्धतीनं भजन करायचं. आणि देव झोपले असं म्हणून देवाच्या रक्षणाकरता देवाचं दार मोकळं आहे, <clears throat> मंदिराला दरवाजा नाही, एखाद्या हिंस्त्र श्वापदाने आक्रमण केलं तर देवाला इजा होईल या भावनेनं हातात धनुष्य बाण घेऊन मंदिराच्या समोर रात्रभर पहारा द्यायचा, रात्रभर पहारा द्यायचा. ही त्याची भक्ती होती. आणि असं होता होता देवाने एका दिवशी त्याची परीक्षा पाहायचं ठरवलं. काय केलं देवाने? तो सकाळी उठून <clears throat> स्नान करून ही सगळी पूजा सामग्री त्याच्या पद्धतीनं आणायला जेव्हा जंगलात गेला ना, तो जंगलातून परत येईपर्यंत परमात्म्याने एक लीला रचली. देवाच्या डाव्या डोळ्यातून रक्त गळायला लागलं. त्या मंदिरातल्या शिवलिंगाला असं ते नाक, कान, डोळे वगैरे असं कोरलेलं होतं. ते डोळ्यातून रक्त गळतं असं कन्नप्पाला दिसलं आल्या आल्या. कन्नप्पाने विचार केला, माझ्या देवाचा डोळा गेला, डोळ्यातून रक्त यायला लागलं. कोणीतरी एखादा वाघासारखा प्राणी इथं आला असेल, त्यानं आक्रमण केलं असेल, पंजा मारला असेल, देवाचा डोळा गेला. कन्नप्पा रडायला लागला धाय मोकलून, माझ्या देवाचा डोळा गेला गेला गेला. थोडा वेळानंतर कन्नप्पा म्हणायला लागला, आपण एक प्रयोग करून पाहू. त्याच्या जंगली बुद्धीला जे जाणवलं त्याच्यात तो विचार करतो, देवाचा डोळा गेला ना, आपला डोळा देवाला जर लावला तर देवाचा डोळा ठीक होईल ना, असा विचार. भक्ती आहे की नाही याच्यात बघा, प्रेम आहे की नाही देवाच्या संबंधानं. त्याचा विचार जंगली असेल, त्याच्या विचाराला काही महत्त्व नसेल, पण हे जरी असलं तरी त्याचा तो विचार भक्ती भावनेनंच त्याला स्फुरलेला आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. कन्नप्पानं काय विचार केला, माझा डोळा देवाला देतो म्हण, मी आंधळा झालो चालेल, पण देवाला आंधळे पण कसं शोभेल बाबा. त्यानं काय केलं, बाणाच्या टोकानी आपला डावा डोळा <clears throat> असं काढून घेतला आणि देवाच्या डोळ्यावर तो डोळा लावला. आणि देवाने लीला दाखवली हो, याचा डोळा देवाला त्याने चिकटवल्याबरोबर देवाचा डोळा ठीक झाला. कन्नप्पाला आनंद झाला, छान झालं म्हणे, माझ्या देवाला डोळा आला, माझा डोळा गेला चालेल, <clears throat> देवाला डोळा यावा ही भावना होती, देवाला डोळा आला, माझ्या देवाला डोळा आला म्हणून कन्नप्पा आनंदानं शिवशिव करून नाचायला लागला. तो नाचत असताना अजून परीक्षा पाहण्याच्या निमित्तानं देवानं दुसरी लीला दाखवली, उजव्या डोळ्यातून रक्त सुरू झालं. कन्नप्पा म्हणायला लागला, अरे माझ्या देवाचा हाही डोळा फुटला, आतापर्यंत दिसलं नव्हतं पण आता हाही फुटलेला दिसायला लागला, काय करू, आता मला उपाय माहिती झाला म्हणे. आपला डोळा देवाला दिला की देवाला डोळा येतो, देवाला दिसायला लागतं, मला माहिती झाले. आता दुसरा डोळा काढतो आणि देवाला समर्पण करतो. कन्नप्पा समोर बसला देवाच्या, बाण घेतला, आपला डोळा काढायचा, पण तो डोळा काढताना कन्नप्पाच्या लक्षात असं आलं की अरे हा डोळा काढल्याच्या नंतर हा आधीच गेलेला असल्यामुळं हा दुसराही काढला की मी आंधळा होणार, आणि मी आंधळा झाल्यावर देवाच्या कोणत्या डोळ्याच्या जागी आपल्याला हा डोळा लावायचा आहे आपल्याला दिसणार नाही. मग काय करा, कुठे आपल्याला हा काढलेला डोळा लावायचा हे कळाय करता काहीतरी आपल्याजवळ खूण असली पाहिजे. काय खूण? कन्नप्पाने जोड्या सगट पाय देवाच्या डोळ्यावर दाबून धरला आणि मग डोळा काढून इथं लावायचा आहे. ही जंगली बुद्धी आहे, त्याला काय करता, स्थूल बुद्धी आहे त्याची, पण भक्ती भावना केवढी आहे, प्रेम केवढे आहे त्याच्यातलं विचारात घ्या. कन्नप्पाने तो पाय जोड्यासकट देवाच्या डोळ्यावर दाबून धरला, बाणाने आपला डोळा काढला, <clears throat> देवाच्या डोळ्याच्या जागी लावला आणि तो दाबून धरल्याबरोबर देवाला दृष्टी आली आणि भगवंतानी कृपा करून कन्नप्पाला ही दृष्टी दिली. <clears throat> आणि कन्नप्पाचा असा भक्तिभाव पाहून परमात्म्याने कन्नप्पाला कैलासाला नेलं. ही कथा स्कंद पुराणामध्ये <clears throat> आपल्याला ऐकायला मिळते. कथेचं तात्पर्य काय, कन्नप्पासारखा जंगली जीव सुद्धा भक्त श्रेष्ठाच्या पदवीला जो प्राप्त झाला तो कशामुळे प्राप्त झाला सांगा ना? एकमेव त्याच्या अंतःकरणात भक्तिभावाचा उदय झाला म्हणून. त्यानं योगाभ्यास केला असता तर एवढा मोठा तो झाला नसता. त्यानं कर्मानुष्ठान केलं असतं तर एवढं मोठे पण त्याला आलं नसतं. त्यानं स्वरूप साक्षात्कारात्मक ज्ञान संपादन करण्याचाही जरी प्रयत्न केला असता तरी एवढी मोठी पदवी कन्नप्पाला प्राप्त होण्याची शक्यता नव्हती. कन्नप्पाला श्रेष्ठत्व जे प्राप्त झालं एकमेव कारण भक्ती. अंतःकरणात देवाच्या संबंधानं निर्माण झालेला प्रेमभाव हेच एकमेव त्याचं कारण आपल्याला पाहायला सापडतं.